कसं काय आणि राम राम पाहुणा मंडळी. रविवारी होती संकष्टी आणि बाप्पांसाठी काहीतरी स्पेशल नैवेद्य झालाच पाहिजे नाही का, म्हणून मी स्पेशल थाळी तयार केली होती. चला तर पाहूयात काय काय बनवलं होतं व मी तुम्हाला सांगणार आहे समर स्पेशल हटके मँगो कोकोनट ड्रिंक व कर्नाटकी व्हेज पुलावची रेसिपी. Let's start. तर मी थाळीमध्ये बनवलं होतं बटाटा चुरा, पुलाव, डाळ, हे समर स्पेशल कोल्ड ड्रिंक व अटुकुला बेलम प्रसादम, जो गुळ व केळ्यापासून तयार जा- केला जातो, प्रचंड टेस्टी लागतो बरं का. चला तर वळूयात मँगो कोकोनट ड्रिंक कसं करायचं. त्यासाठी आपल्याला ड्रायफ्रुट्स लागतील, काजू, बदाम, मनुके, ओलं किंवा सुकं खोबरं, मखाना, खसखस, हे सर्व नारळाच्या पाण्यात म्हणजे जी कोकोनट वॉटर आहे मेन त्यामध्ये एक तास भिजवत ठेवायचं. मग एक तासाने मिक्सरच्या भांड्यात पाण्यासहित एक आंबा मी कट करून टाकलाय, तो गरगर फिरवून घ्यायचा. खूपच घट्ट वाटत असेल तर दूध ऍड केलं तरी चालेल. मग पुन्हा एकदा फिरवून घेऊन फ्रीजरमध्ये दोन तीन दोन ते तीन तासासाठी थंड होण्यासाठी ठेवून द्या. आता वळूयात कर्नाटक स्टाईल व्हेज पुलाव रेसिपीकडे. त्यासाठी बारागावचे मसाले आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. सुको खोबरंही टाका. मी जेव्हा बारागावचे मसाले म्हणते ना तेव्हा जिरे, धने, स्टार अनाईज, लवंग, काळी मिरी, दालचिनी या सर्वांचा समावेश असतो बरं का. मसाले भाजून थंड झाले की मिक्सरच्या भांड्यात अद्रक, लसूण, एक टोमॅटो, कोथिंबीर व पुदिना असेल तर तोही मसाल्यांसोबत ऍड करा व थोडेसे पाणी टाकून त्याची पेस्ट तयार करून घ्या. कुकरमध्ये एक चमचा तूप, तेल व टाकून तमालपत्र व कढीपत्ता तडतडवा. उभा चिरलेला कांदा डार्क ब्राऊन रंग येऊपर्यंत भाजून घ्या. पुलावसाठी मी बीन्स, फ्लॉवर, वटाणे, गाजर, शेंगदाणे असे व्हेजिटेबल्स वापरले होते. तुम्ही कोणतेही वापरा. तेलात तेही छान असे भाजून घ्या. मसाल्यांचं तयार केलेलं वाटण त्यामध्ये परतवा व पावडर मसाले आपल्याला टाकायचे आहेत तर त्यामध्ये हळद, कोरिएंडर पावडर, तिखट व मी कोल्हापुरी पुलाव मसाला टाकलाय. तुम्ही कोणताही पुलाव मसाला वापरा. हे सर्व तेल सुटेपर्यंत छान असं तेलात भाजून घ्या. तांदूळ मी अर्धा तास भिजत ठेवलेले होते, तेही या लवाजम्यात हात मिळवणी करून घ्या व वरून गरम पाणी असं ओता, त्यामुळे पुलाव सुटसुटीत बनेल. चवीनुसार मीठ टाका व झाकण ठेवून घ्या व शिजवून द्या. वा, किती मस्त वास येते म्हणून सांगते त्या मिक्सरला केलेल्या वाटण्याचा, जबरदस्त. तुम्ही ही रेसिपी ट्राय करून बघाच. आणि आता रविवार होता तर सेलिब्रेशन थाळी पण ही तयार झाली KKR च्या ट्रॉफीसाठी, कारण मला ना पॅट कमिन्सला सायलेंट होताना पाहायचं होतं. एका इंडियन प्लेअरनं कधीही ट्रॉफी जिंकलेली चांगली ना. इंडियन प्रीमियर लीग आहे राव, आलाय मोठा सगळ्यांना सायलेंट करत फिरणारा. मस्त गौतम गंभीरनं त्याला सायलेंट केलं. तुम्ही ही डिश एन्जॉय करा हा, आणि मस्त सबस्क्राईब करून जावा.